आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तू आम्हाला शिवीगाळ करू नको असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपींनी जिजाबाई दाभाडे या वयोवृद्ध महिलेला शिवीगाळ करत लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथे 17 ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान ही घटना घडली आहे. जिजाबाई किसन दाभाडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की जिजाबाई दाभाडे यांच्या घराच्या समोर दादाराव भिकाजी बनकर हा त्यांच्या कुटुंबासह वास्तव्यास आहे. 17 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5च्या सुमारास जिजाबाई दाभाडे या घरी असताना विकास दादाराव बनकर हा तिथे आला आणि काही कारण नसताना वाईट वाईट शिवीगाळ करू लागला. तेव्हा जिजाबाई दाभाडे त्याला म्हणाल्या की तू शिवीगाळ करू नकोस, तू इथून तुझ्या घरी निघून जा असं म्हणाल्याचा राग आल्यानं त्यानं जिजाबाई दाभाडे तसेच त्यांची मुलं राजू दाभाडे आणि संदीप दाभाडे यांना शिवीगाळ करत लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जिजाबाई किसन दाभाडे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी विकास दादाराव बनकर, विकास बनकर यांच्या पत्नी तसेच कांता दादाराव बनकर, दादाराव भिकाजी बनकर, बाबासाहेब दादाराव बनकर यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.